जवळपास आतापर्यंत महाराष्ट्रात शंभर एक भावी मुख्यमंत्र्यांचे बॅनर लागले, तर ते भावी झाले का शंभर मुख्यमंत्री? नाही.
आपलं जीवन ढवळाढवळ
दादा, जी घटना घडली त्याच्यानंतर devendra fadnavis यांचे बॅनर मुंबईमध्ये लागलेले आहेत, हातामध्ये बंदूक घेतलेले आहेत. तर याच्यावर
असं कुणी असं कुणी बॅनर लावत नाही. मला नंतर कळलं की ते बॅनर आता काढून घेण्यात आलेले आहेत. तुम्ही उत्साही, अनेक जण उत्साहाच्या भरात असं काहीतरी करतात.
ते लावलेले होते बॅनर, त्याची बातमी.
जसं अरे ऐका ना बाबा, आता त्यामध्ये जसं उत्साहाच्या भरात जवळपास आतापर्यंत महाराष्ट्रात शंभर एक भावी मुख्यमंत्र्यांचे बॅनर लागले, तर ते भावी झाले का शंभर मुख्यमंत्री? नाही. तशा पद्धतीनं मी देवेंद्रजींना जे ओळखतो ते बघतात, त्यांनी अजिबात असं सांगितलं नसेल. परंतु कधी कधी काही जण आपलं स्वतःच जसं सोशल मीडियामध्ये काही ट्विट करताना काही त्यांच्या कल्पनेनं ते कृती करतात, तसं काहींनी केलेलं दिसतंय, त्याबद्दलची नोंद घेतली जाईल.
पण एन्काउंटरचं श्रेय घेणं हे कितपत योग्य आहे?
दादा, महायुतीमध्ये वडगाव शेरी असू द्या किंवा इंदापूर या ज्या जागा आहेत.
म्हणजे शिंदे गट पण घेतोय, फडणवीसचे चाहते अं, समर्थक पण घेत आहेत. म्हणजे आम्ही
काय?
श्रेय घेत आहेत, श्रेय एन्काउंटर अगदी.
ऑन the spot श्रेय घेतायत, एन्काउंटरचं श्रेय घेतात.
अरे बाबा, आता मॅटर कोर्टामध्ये गेलेली आहे, हायकोर्टात. हायकोर्टाने त्याची दखल घेतलेली आहे. हायकोर्टाने काही प्रश्न पोलीस खात्याला आज विचारलेले आहेत. आता न्यायप्रविष्ट प्रकरण झाल्यानंतर आपण त्याच्याबद्दल फार प्रश्न विचारून उत्तर देणं उचित नाही. आता न्याय व्यवस्था सांगेल काय ते.